हा, नमस्कार मंडळी, मी ऋषिकेश नावले, तुमचं मी कोकणी ऋषी यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. खरं तर आम्ही आलो एका होडीवाडीमध्ये क्रिकेट खेळण्यासाठी. हे बघा, आमची टीम आलेली आहे, राधाकृष्ण क्रिकेट क्लब नालेवाडी. हे बघा, आता आमचा राऊंड आहे. या मॅचच्या नंतर सर्व राऊंड गँग आलेली आहे. अं, गणपतीच्या उद्देशाने सर्वजण पब्लिक आमचे गावी आलेले आहे. हे बघा सर्व
मी कंटाळलो यायला इकडनं, इथनं का आलो मग?
हे आमचे स्टार बॅट्समन संकेत नावले. हे बघा अनिकेत, निखिल.
घंटा बॅटिंग भेटते का?
हा, बॅटिंग अरे हा, हे आमचे डिस्को अन्या, डिस्को अन्या.
बॅटिंगला
आय. काय मजा करायची असते. हे बघ, हे तुझं काय मत आहे? तू खेळायला आहेस, कशा पद्धती खेळतोस?
जिंकण्यासाठी
तुझं मत सांग, तुझं मत सांग. खेळायला आलास, कशा प्रकारे मजा करतोयस गावामध्ये?
अठरा धावांची गरज आहे. बारा चेंडू अठरा धावा. पाहूया प्रथमेश आपल्या संघासाठी काय करतो.
मस्त मजा करतोय. हा हा, बघूया आपण यशची चर्चा करूया. यश, तुला काय वाटतं, तू आज बॅटिंग दोन बॉल खेळलास, कशा प्रकारे दोन बॉल खेळलास?
सुंदरसा चेंडू क्षेत्ररक्षकाला समजलेला नाहीये.
खूप अभिमान वाटला पावसाळी क्रिकेट खेळून.
पाहूया
हम्म, हे बघा, चालू आहे क्रिकेट.
पावसाळ्यामध्ये आलो, खूप चांगलं वाटलं.
हा,
पण आता आपला संघ काय थोडा बी होता ना, पुढच्या वर्षी आपण चांगली तयारी करू, चांगल्या प्रकारे खेळायचा प्रयत्न करू.
नामवंत खेळाडू प्रथमेश खापरे याच्या बॅटमधून एखादा सुंदर असा मला वाटतं चौकार.
आपला हे संघ बघूया काय करतोय.
चालेल. आता याच्यानंतर मॅच आहे आपली राधाकृष्ण नालेवाडीची.
चेंडू काही चेंडू शिल्लक. संघाची धावसंख्या चार.
अजून तुम्हाला काय बोलायचं आहे? तुम्ही एक मॅच खेळलात, हम्म, ठीक आहे, एक्सपिरियन्स घेतला, तुम्ही हरलात. आता पुढचं पाऊल कशा प्रकारे तुम्ही उचलू शकता खेळ क्रिकेटच्या बाबतीत? बोल. नाही नाही, लाजला हा पोरगा, लाजला. आता तुझं काय मत आहे? संकेत धोडे बेस्ट बॉलर आमचं राधाकृष्ण क्रिकेट नालेवाडीचे.
तसंच समय चषक लॉंगच्या वाटे मार्गावरती
बॅटिंग बॉलिंग व्यवस्थित केली पाहिजे तुम्ही.
हा, बरोबर आहे तुमचं मत आहे.
सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं.
एक मॅच हरले की एकदा मॅचवर एक्सपिरियन्स घेतल्याच्या नंतर सांगतायत कशा प्रकारे खेळलं पाहिजे.
पाहूया
आता तर पहिला मॅचला मॅचला पहिली फिल्डिंग घेऊन हरले, लॉस झालं होतं.
प्रथमेश ठाकरे आहे काय?
आता बरोबर टॉस जिंकले, आता बॅटिंग घेतलेली आहे. तर पाहूया कशा प्रकारे फलंदाजी आमचे करतायत.
नो विशिष्ट टप्प्या अशा तऱ्हेने प्रथमेशला जीवदान मिळतं.
हे आमचे ओपनर बॅट्समन आहेत.
पाहूया प्रथमेश काय करतो.
पाहूया कशा प्रकारे दिवे लावतात बॅटिंगच्या ह्याच्याने.
बारा चेंडू अठरा धावांची गरज.
हे बघा आमचे निलेश नावले, निलेश घोडे, सॉरी सॉरी.
नामवंत फलंदाज प्रथमेश खापरे.
विमल परिवार.
हा चला, असं विमल परिवारचे आहेत असे क- खूप जण.
पाहूया पुढचा चेंडू आणि अशा तऱ्हेने निर्धाव धाव नो गोविंदा टप्प्या.
पावसाळ्यात पाऊस नाही, त्याच्यामुळे काय मजा येत नाही. पाऊस असता तर दबादब दबादब पड पडता आले असते.
धावसंख्या जाऊन धावसंख्येत भर. धावसंख्या
तुमचं मत काय आहे? तुम्ही पाया वेळा सर्व लावून घेतलंय बघा. हा, तर तुमचं काय मत आहे?
सहा.
तुमचं मत काय?
फायनल मारणार आपण आज.
हा, नक्की नक्की बघूया.
धावसंख्या सहा.
हसतात, जाम हसतात.
जिंकण्यासाठी बारा चेंडू अठरा धावांची गरज.
पाहूया याच्या मॅच स्टॉप करूया जरा, त्याच्यानंतर पुढची मॅच आमचीच आहे.
डीएससी गुरावाडी
चला, राधाकृष्ण नालेवाडीचा मॅच चालू आहे. चला चला, लवकर लवकर, बॅटिंग भेटली आहे. चला, फिल्डिंग लागली आहे. ए चला चला लवकर. आमचे काय नील, काय बोलताय?
राधाकृष्ण नावलेवाडी
तुमचं काय मत आहे क्रिकेटबद्दल?
काय नाही नाही.
पावसाळी रबर रबर नाही आहे, सॉफ्ट टेनिस बॉल आहे. तर काय मत आहे तुमचं? तू खेळलास कधी?
खेलो आता झाली नाही की आपली राधाकृष्ण आले होते.
हा, एक्सपिरियन्स घेतलास, काय वाटलं तुला त्याच्यामध्ये?
काय नाही, चांगलं वाटलं.
चांगले वाटले.
गुरावाडी संघाने आपलं क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे.
आकाश, तू पण खेळलास, तुला काय वाटतं खेळून?
मला काय केलं फायदा, मी माझा उभा होतो ना बॅटिंग ना बॉलिंग, काय करणार.
म्हणजे अकरा बारावा प्लेअर झाला. येस, हा या आमचा किती काय
अजित नाही, आम्ही फक्त फोन संपलायला येतो बस.
आज आम्ही जिंकणार सध्या, कारण मी निंबू टाईट करून आलेला आहे. तर सध्या जिंकणार आणि ट्रॉफी नेणार एकशे एक टक्का.
प्रथमेश ठाकरे, प्रथमेश ठाकरे
हा हा टॉपिंग येणार आहे तुझं. हा तुमचं नाव, हा मोबाईल मोबाईल हा स्ट्रायकर बॅट्समन अनिकेत नावले आणि किरण नावले उतरलेले आहेत. पाहूया कशा प्रकारे राधाकृष्ण क्रिकेट क्लब नावलेवाडी या संघाला विजेता मिळवून देत आहेत. आहे सर्व आतुरलेले आहेत, मॅच जिंकण्याचे आतुरले.
गुरुवारी आपलं क्षेत्ररक्षण धावून घ्यायचं आहे.
बघा छोटे बच्चन लांब लांब जे दहा किलोमीटर अंतर कापून आलेले आहेत मॅच खेळण्यासाठी.
जिंकलेल्या सर्व खेळाडूंना विनंती आहे, थोड्याच वेळात सेकंड राऊंड चालू होणार आहे.
पहिली मॅच चालू झालेली आहे. घेतोय घेतोय सर्व ते काय खेळतात ना, दिवे लागतात, वर्षभराचे दिवे लागतील, भेटतील आपण. हे बघा हे आमचे होळीतले यंगस्टार. हे बघा हे पूर्ण क्राऊड आहे होळीवाडीतला ग्राउंड. हे बघा हे आमचे हिटर, आमचे Russell hitter Russell Russell Andhra Russell. पाऊस नाही, पावसामुळे पावसामुळे मजा नाही. पाऊस जो पाऊस जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मजा येणार नाही. जर पाऊस आला की हे ग्राउंड पूर्ण ओळेचे ओळे होतं आणि त्यामुळे पडायची शक्यता जास्त असते. हे अभि तुझं काय मत आहे आता खेळतायत तर?
माझं काय मत म्हणजे गेल्या वर्षी पण हे मैदान आम्हीच मारलं होतं, त्यामुळे आमचे होप्स आहेत की आम्ही हे मैदान मारू शकतो यावर्षी पण.
हो
तसं आम्ही एफर्ट टाकतोय.
आता बरोबर आहे, स्टार प्लेअर गेलेले आहेत अनिकेत नावले आणि किरण नावले.
स्टार प्लेअर तर गेलेले आहेत.
हे बघा चांगला आहे, चांगला डिसिजन त्याच्या बाबतीत ठीक आहे. चला काय वाटतं पहिली ओव्हर घेऊन आलेले आहेत डी एस सी.
पंचाने त्वरित सामना चालू करायचा बंटी होडे.
साईडला साईडला योगत मॅच चालू झालेली आहे.
अरे इकडे दे
पहिला बॉल टाकला जातोय आणि हा पहिला चौका, झणझणीत चौका मारलेला किरणने दिलेला त्याचा शॉट खतरनाक.
सुंदर असा पहिला चेंडू आणि अशा तऱ्हेने मला वाटते चौकार
सन अशीच त्याच्याकडे बॅटिंग बॅटिंग चांगल्या प्रकारे केले करत असतो. तसंही आता पावसाळीमध्ये बॅटिंग चांगला करतोय हे आपल्याला दिसून येतंय. पहिल्या शॉटवरून चांगला मारलेला शॉट हा
राधाकृष्ण नावलेवाडी संघाचे नामवंत फलंदाज.
कमेंटेटर इथे आहे आणि सुनीमता दुसरा बॉल टाकला जातोय आणि हा डॉट होत आहे न समजलेला चेंडू.
सुंदर असा चेंडू
जरा जास्तच लाईट दिसते.
सीएससी गोलंदाजाकडून
हा तुला काय म्हणायचं तर म्हण, तू मार.
अशा तऱ्हेने पहिला धक्का बसतो तो
आणि हा क्लीन बॉल होतोय. हा आलाय, मान टाकून खाली आलाय. हे बघा येतो येतो येतोय या त्याची जागा घेण्यासाठी जातोय संकेत.
नावलेवाडी संघाला.
ते मी एक बोलतो.
नाही नाही संकेत संकेत आपला रसल. चला रसल चाललेला आहे बॅटिंग करण्यासाठी. रसल तुमचं काय मत आहे? तुमचा क्लीन बॉल झाला, काय बोलताय, कशा प्रकारे झाला सांगा.
आउट झालो रे, एक बाउंड्री मारले आणि आउट झालो.
बस एवढं तुमचं मत आहे. आणि हा एक मारले चांगला चौकार. अरे हा झोपून मारलेला शॉट.
अशा तऱ्हेने सुंदर असा पाचमध्ये निकाल चौकार, धावसंख्या भर, धावसंख्या आठ,
ए झोपून मार नको, उठून मार, व्हिडिओ काढले. हा हा फक्त पळतोय, नुसता पळतोय, खाली नॉन स्ट्राईकला थांबायचंय तुम्हाला.
धावसंख्या आठ.
मार एक मार.
हा मार तू एक दोन मार. सिद्धू बोलतोय एक रन. सिद्धू इकडे बघ. हा अरे यार सिद्धू एक चौका मार, दोन चौका मार, स्कोर झाला आठ. काय होतं तुमच्या तुला काय वाटतं?
आपल्याला अपेक्षित आहे चोवीस रनाची.
हा ओके ठीक आहे, तुम्हाला टार्गेट चोवीस रनाचा. पाहूया कशा प्रकारे चोवीस रन डिपेंड करतात. आणि हा एक चौका, चार धावा, चांगला असा झणझणीत चौकार मारलेला आहे.
सुंदर असा चेंडू.
आता स्ट्राईकला आले अन्या उर्फ नावले परिचा लाडका अन्या यांका डिस्को अन्या.
पहिल्या षटकानंतर संघाची धावसंख्या बारा.
ब्लॉक बॉल मारता येत नाही म्हणजे काय?
पहिल्या षटकानंतर संघाची धावसंख्या दहा, एक बाद बारा,
अहो तुम्हाला शिकवता ब्लॉक, थांबा तुमची पण बॅटिंग येणारच आहे. हा आणि एक
एक बाद बारा.
लेग स्पिन आहे बघ.
होय लेग स्पिन सांगतोय सिद्धू.
पाहूया दुसऱ्या षटकातला पहिला चेंडू.
हो आ आ हा झाडू शॉट आहे.
सुंदर आणि या ठिकाणी सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं आपल्याला या घोडेवाडी संघाकडून.
या ह्याला तू बंद कर ना, डिमोटिवेट करतोय भोसडी जातो.
ए तुझं काय मत आहे, तुझं काय होतंय येड्या? चला पहिले षटक चालू आहे, पाहूया. आणि हा झाडू शॉट, अरे पडला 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 पडला, र र र र हसतोय पण जास्त. बघा बघा बघा. हा चला, हा नावले
अजून चार पाच रन.
कसं पण मारा, बावीस रन मारायचे. हा आणि हा ग्राउंड शॉट, खणखणीत ग्राउंड शॉट, वेल शॉट यार, कसा मारलाय शॉट, झणझणीत झणझणीत. ज्या ग्राउंड शॉटचा बादशाह मानला जातो तो संकेत.
काय बघ इकडे इकडे ऋषी, तुला एक गोष्ट सांगायची इकडे.
हा तू हा गोष्ट सांग, तुला काय सांगायचं, तुझं काय मत आहे?
ह्या खेळाचं ह्या खेळाचं उद्दिष्ट काय माहितीये का?
काय भावा मिस्टर?
भावाचा चाय साय चाय पाण्याचा कार्यक्रम आहे.
पाहूया पुढचा चेंडू.
हा आता बस, हा चाय पाणीचा, यावर्षी चहा पाणी म्हणजे परवाची चहा पाणी आहे.
हे नो बॉल आहे.
आम्ही व्हिडिओ केले, आता दिसले का माहिती नाही, दिसले का माहिती नाही. लॉग आहे आमचा. हा नाही, तुमचं तुमचं मत काय आहे? हा चला पुढील चेंडू.
सतरा झाला यांची बघ ना. आणखी लक्ष ठेव. वाईट आहे, चालेल चालेल. काऊन नाही ना वाईट बोल.
काऊन नाही मगाशी, काऊन नाही दिलाय, नो दिलाय, काऊन नाही दिला मगाशी, काऊन नाही दिला मग आमच्या लीत नाही दिला. आता गेले सिद्धू. हा
धावसंख्येवर एक,
तुम्ही कसं विकेट दिलात पुढे जाऊन, काय गरज होती का तुम्हाला?
धावसंख्या किती? अठरा
नो बस
प्लस नऊ घोषित करतात बंटी होडे.
गेला बॉल.
नामवंत पंच म्हणून गाजलेले पुण्यात तुमचं बंटी.
नो नो बॉल आहे,
पुन्हा एकदा नऊ, अवांतर धाव, धावसंख्येवर धावसंख्या
तो मारतोय. हा चला खेळणार खेळणार, तो मारणार, कॉन्फिडन्स वाढवा त्याचा.
वीस. अशा तऱ्हेने सुंदर असा चेंडू आणि मला वाटतंय बाद होतोय तो नावलेवाडी संघाचा फलंदाज.
आबा. हे दुसरी ओव्हर आहे, हे दुसरी ओव्हर आहे.
दुसऱ्या षटकातले काही चेंडू शिल्लक,
आता चाललाय आबा, सिद्धूची जागा घेण्यासाठी चाललाय आबा. आबाला मारा करेल बॉलर. चला बघूया, बॉलरचं नाव नाही माहिती आपल्याला, पण पाहू खेळ कसा पण.
तीन बाद वीस.
आणि हा मारला खणखणीत षटकार, चौकार, षटकार नाही मारलेला आहे.
सुंदर
ए बेल बॅटिंग यार बाबा.
सुंदर असा चौकार पाहायला मिळतो आपल्याला.
बघा एका बॉलाचा एका बॉलाला चौका मारलेला आहे.
धावसंख्येत भर. दोन षटकांचा संघाची धावसंख्या चोवीस.
अरे तुझा एवढा कॉन्फिडन्स कुठून आला? एवढा कॉन्फिडन्स कुठून आला? चार मारलास, काय वाटलं तुला बांधून?
बारा चेंडू चोवीस धावा.
ठीक आहे, चांगला वाटतंय.
चांगलं वाटतंय म्हणजे तुला प्रमोशन भेटणार नक्कीच तुला.
दिग्रस येथून पंचवीस धावांची गरज
आबा गेला तरी बघ आधी होते काय.
हा चला,
गोरेवाडी संघाला.
आबाला मग तेच बोलतोय, म्हणूनच बोललो
नाही नाही. ए तुमचं काय मत आहे? आता आबाने चौका मारला तर कशामुळे? येस, तू जास्त काय सांगू शकतोस?
नाही. मेन म्हणजे जे खेळतायत ना त्यांना खेळायला संधी दिली पाहिजे.
हा बरोबर आहे बाबा, तू एक स्पोर्टमॅनशिप
तुम्ही ओरम खेळताय त्याच्यावर
चला,
म्हणून तू एक माणूस चांगला आहेस, कारण तू चांगलं लेक्चर देतोय. तुझं काय मत आहे? आता चौका मारला त्याने, एक चार
नावलेवाडी संघाने क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे.
एक नंबर चौका मारला.
रनाने किती डिफरन्स पडू शकतो आपल्यासाठी?
म्हणजे गेल्या टायमाला जे आपलं होलीमध्ये आपलं जे दिसलं होतं आबामध्ये,
नागेश बुचके
हा
ते सध्या आता थोडं कमबॅक करताना दिसतो आपल्याला. नक्की नक्की.
नक्कीच नक्कीच. आबानी पहिल्या बॉलमध्ये एक चौका मारून चांगल्या टीममध्ये कमबॅक करून दिलेला आहे. संकेत थोडे निखिल नावले, काय तुमचं मत आहे? आता चौका मारून दिला ना आबा, तुमचाच भाऊ आहे, काय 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 बोलू शकता त्याच्याबद्दल?
सेकंड राऊंड साठी वाघजाई माता वाघजाई माता
हा चार रन म्हणजे खूपच आहेत, कारण इथे रबर चार रन म्हणजे एका पावसातून सॉफ्ट बॉलमध्ये ओला जाऊन बॉल जात नाही, टॅप जात नाही, त्याच्यामुळे चौका हा खूप महत्त्वाचा असतो.
वर्सेस जय हनुमान गांगरकरवाडी या दोन्ही संघाचे कर्णधार टॉसिंगसाठी यायचं आहे.
पाहूया आता सेकंड इनिंग चालू होते.
वाघजाई माता
पहिली ओव्हर घेऊन होते किरण.
जय हनुमान गांगरकरवाडी गांगरकरवाडी संघाचा कर्णधार टॉसिंगसाठी यायचं. दोन्ही संघाचे कर्णधार
पाठव पाठव तो पाठव. तुला काढू काय, तुला काय मत आहे ते सांग लवकर.
काय नाही, माझ्या मित्रांनी चौका मारला.
हा मित्रा चौका मारा, तू काय करतोस मग? हा पुढे अरे अरे, अरे, गेला गेला, घे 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 घे. हा कुठला शॉट होता रे?
वाघजाई मातेचा कर्णधार
चांगला चांगला आहे, फिल्डिंग चांगली करतायत.
वाघजाई मातेचा कर्णधार बंटी होडे.
ए घे घे घे, आयला जम्प नाही मारत, काय फायदा त्याचा? हलवा दे आहे. हा ना, डोपर फोडून घेणारा एकमेव प्लेअर आहे तो सिद्धेश नावले. हे बघा कसं आहे, फोडल जोपर्यंत दिसतात त्याची.
एक अवांतर धाव, धावसंख्येत भर, वाईट घोषित करतात पंच. सुंदर असा चेंडू
हो बॉल डॉट चांगलाच. त्यांचेच प्लेयर्स शगा मारा सांगतात. तुमचं काय मत आहे? मारतील मारतील लवकर. ऐ घे क्लीन बॉल, शगानं मारता त्यांचा क्लीन बॉल झालेला आहे. बॅट्समन पॅव्हेलियन मध्ये परत आहेत.
टॉसिंगसाठी यायचं आहे. वाघजाई मातेचा कर्णधार बंटी होडे.
काय चांगल्या प्रकारे हो टाकतात किरण नावले. काय बोलताय, काय म्हणणं आहे तुमचं किरण? यश यश तुमच्याकडे खूप महत्वाचं, खूप काय बोलण्यासारखं. काय आता यश क्लीन बॉल काढलाय, मेन बॅट्समनची विकेट काढले, तुम्हाला काय वाटतं? हा परत बॉल जे आम्ही कॅल्क्युलेशन केलं होतं, बरोबर आपण कॅल्क्युलेशन केलं होतं पहिली बॅटिंग करून चांगला स्कोर वीसच्या वरती मारावं, हे कॅल्क्युलेशन बरोबर झालेलं आहे. आता ओव्हर पण अटॅक चांगला झालेला आहे. तुम्हाला काय वाटतं?
आणि आता जेवढा गेम नुसार चाललंय गणित त्याप्रमाणे दोन ओव्हरच्या मॅच आहेत, तर कुठल्या तरी संघामधून दोन फिल्डर चांगले बॅटिंग
हम्म हां
आला इथे.
हम्म हम्म
ओपनिंगचे, त्यांना लवकरात लवकर आउट करण्याचा निर्णय लवकरच करेल.
नक्कीच त्या कॅल्क्युलेशन वाईज खेळतायत. जसे आता सेकंड ओव्हर घेऊन कोण येतंय, संकेत की किरण?
वाघजाई माता होडेवाडी, जय हनुमान गांगलकरवाडी, खराडेवाडी कुचांबे, घे भराडी एगाव, सोमेश्वर आरवली, दीपकदादा प्रतिष्ठान धाडवेवाडी, Atharva eleven, D S C Gurewadi Kadam sir,
पाहूया, संकेत की किरण. सहा बॉल बावीस, चार चौके पाहिजेत, काही नाही.
Sharvi eleven,
आता आमचा आलाय फिरकीचा गोलंदाज, ज्याला आपण फिरकीचा गोलंदाज बोलतो, मानाचा गोलंदाज, ज्याने ओरम मध्ये पण नाव कमवलंय, असाच तो कल्पेश नावले.
R S eleven या सर्व संघाने आपली उपस्थिती दाखवायची आहे.
पाहूया, कटर आहे, ज्याला आम्ही फिरकीचा गोलंदाज बोलतो, हुकमी एक्का नावलेवाडीचा, राधाकृष्ण नावलेवाडीचा हुकमी एक्का. आणि हा मारलेला झणझणीत दोन रनासाठी रन गेलेले आहेत, काहीच न मारलेला. आता नक्कीच पाच बॉल पाच रन पाहिजेत.
विषय कसा आहे माहिती आहे का,
काय वाटतं तुझं?
धावसंख्येवर धावसंख्या
चांगले शॉर्ट बॅटिंग बी चांगले करतायत.
जेवढा विश्वास ओरमच्या बॉलिंगवर आहे
पाच,
हां
तेवढा हँडरवर थोडा कमी आहे.
तर अवांतर एक धाव.
आता बघितलं तर व्हाईट टाकलाय.
नाही पण बरोबर आहे, त्याचं ओरमचं कॅल्क्युलेशन तुला नाही माहिती. हे बघा टर्न याचं होत नाहीयेत, पाऊस असल्यामुळे टर्न नाही होत आहेत. तुला बॉल सोडायचे आहेत फक्त बावीस जिंक वीस एकोणीस पाहिजेत.
धावसंख्या धावसंख्या सहा.
अरे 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 आता इन्सर्ट केला, हा बघा पळतोय, बघा बघा, अरे अरे हळूहळू.
यानंतर आता दुसऱ्या फेरीसाठी चालू होणारे सामने वाघजाई माता होडेवाडी, जय हनुमान गांगलकरवाडी, खरडेवाडी कुचांबे, घे भराडी एगाव, सोमेश्वर आरती, दीपकदादा प्रतिष्ठान, Atharva eleven, D S C Gurewadi, Sharvi eleven, R S eleven या सर्व संघाने आपली उपस्थिती दाखवायची आहे.
हा चला, हा पुढं, हा पुढं केलं का? अरे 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 मारलं, काय दिला परी? हा आऊट झाला. अरे अरे आऊट झाला. ए वाईट गेला, वाईट गेला, वाईट आहे कल्प्या. हा विकेट गेली. हा मोये मोये. चला पुढचा बॅट्समॅन आलाय, बॅट्समॅन आमचा फिरकीचा गोलंदाज असंच बोललं नाही त्याला, कारण त्याचा कण नो नो का दिला,
अवांतर एक धावा, धावसंख्या आठ, काही चेंडू शिल्लक,
नो का दिला? आमचा भरकट्ट बॉलर, स्टार का बॉलर.
धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या दहा नऊ,
मॅच घालवतोस की काय रे पोरा? पोरा मॅच जिंकायची आपल्याला. टाकणार तू सावकाश टाक रे भावा, आम्ही तुझ्यावर भरोसा ठेवला उर ठेवला उर.
अवांतर सहा, धावसंख्या धावसंख्या भर. सुंदर असं टॅकल पाहायला मिळतं आपल्याला नावलेवाडी संघाकडून.
पहिला हो क्या फिल्डिंग आहे संकेत. संकेत इकडे बघ, काय वाटतं तुला फिल्डिंग करून संकेत? नंतर बोलू काय तुमचं मनोगत नंतर घेऊ आम्ही. आणि हा चका अच्छा का अच्छा का मारला गेला आडव्यात बॉल.
सुंदर असा
आणि अशा प्रकारे मॅच जिंकलो का आपण? मॅच जिंकलो का आपण? ए कल्प्या किती बॉल बाकी आहेत? हा एक बॉल किती पाहिजेत? सहा. हा चांगलं वीस एक पाहिजेत. आया काय तुमचा कॉन्फिडन्स वाढला आता सध्या. पहिली मॅच एक्सपिरियन्स घेऊन आताचा एक्सपिरियन्स बद्दल बघू आपण, बोलू काय बद्दल वाटतं ते. पहिली मॅच गणपती देवाला बोलतात आर्यन.
रांडेच्या नो
भाऊ आम्ही जिंकणार.
आता जिंकणार आपण, नक्कीच जिंकू रे. सर्व काय जिंकू आपण, सर्व काय करू शकतो. फक्त एवढाच पाहिजे, कॉन्फिडन्स पाहिजे. राधाकृष्ण नावलेवाडीने भरपूर काही करून ठेवलंय आपल्या नावासाठी, आपलं नाव खूप मोठं करून ठेवलंय. हंड्रम असो, ओरम असो, बॉक्स असो, कसंही असो, नाईट बॉक्स. आणि हा एक चौकार, वेल फिल्डिंग निल्या, फ्लाइंग जेम निलेश. निलेश तुमचं फ्लाइंग जेम आहे, तुमचा आम्ही इंटरव्ह्यू घेणार नक्की. ते बघा अजून एक बॉल बाकी आहे आणि अर वाईट टाकला. हा चांगलं. आता काय हो हो या या तुम्ही, तुमचं काय मत आहे? तुम्ही हो टाकलात, खराब टाकलात, पण कशा प्रकारे हो टाकला, कॉन्फिडन्स कसा वाढला, या तुम्ही सांगू शकता. आम्ही काय घाबरू नका, तुम्ही लाजू नका, तुम्ही सांगा आम्हाला, बोला काय बोलतो तुम्हाला.
काय चांगल्या बॅच मध्ये सगळे बोर मारी.
हा हा याचा भाव आहे सांगतोय, काय सांगतोय ओंकार? सिद्धू सिद्धू तुम्हाला काय मत आहे? तुमची चेंज केली या इन्सर्ट झालं तुमचं, काय वाटतं तुम्हाला? नाही
अपसेट अपसेट झाले ते.
अपसेट झालं का? नाही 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 तर नाही. काय किरण तुला काय वाटतं? तू दोन चौके मारलेत, नंतर काय तुझा एकच मारलास काय, नंतर विकेट गेला. चला अशा प्रकारे राधाकृष्ण नावलेवाडी टीम जिंकलेली आहे. आता नेक्स्ट राऊंड बघूया, पाहूया कधी येतो तर. चला चला
आता पूजेला जेवायला चला.
यानंतर होणारा सामना खेराडेवाडी कुचांबे
पूजेला, पूजा पण आहे, पूजेला जाऊया. चला चलो बाय बाय. हे बघा हे आमचे कुठले, तुम्ही किती छका मारलं हो?
जे वडाळी एगाव या दोन्ही संघाचे कर्णधार बॅटलिंगसाठी यायचं आहे.
तुम्ही सांगाल, सांगा तुम्हाला काय वाटतं? हा तुम्ही येडा जाऊ दे,
सध्या त्यांच्याकडनं बॅटिंग होत नाहीये, नाराज झाले.
बू उलगावून येते उद्या.
गांगेकरवाडी क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे.
चला नमस्कार. हा फक्त नमस्कारच करणार, कारण का घाणच ओढ टाकले तर काय बोलू शकत नाही याला. चुब्या आता काय वाटतंय, जिंकले आता एक्सप्रेस कॉन्फिडन्स वाढलाय
जिंकले आता आपल्याला.
चला आता इन मध्ये यायला लागेल.
हा इन मध्ये मी ह्याला बोलत होतो, बोललो मी जातो.
तुझा तुझा की
नक्कीच. आकाश तुमचं काय मत आहे? हो निखिल लावलंय, काय बोला तुम्ही? <laughs> सांगा लवकर सांगा तुमचं मत आता मॅच बद्दल.
पंचावन्न सामना तयार करून घ्यायचा आहे.
तुम्ही चांगला फिल्डर कोणी बघ आबाबद्दल, आबाबद्दल आपण
संकेत नावले याबद्दल अतिशय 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 फलंदाजी केली.
टीमने चांगला परफॉर्मन्स दाखवला आहे.
हा
बॉलिंग पण मस्त झाली, बॅटिंग पण मस्त झाली.
हा आपण
त्यामुळे आपल्याला मला वाटतंय की फायनल पर्यंत थांबावं लागणार आहे आपल्याला.
हे फ्रेम मधून बाहेर हो संकेत, फ्रेम मधून बाहेर हो.
नक्कीच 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 पाहिलं, कारण का लास्ट लास्ट वर्षी आपण प्राइज मारलेला इथे आणि आता तेच टार्गेट आहे आम्हाला, प्राइज मारून जिंकायचंय.
हो हो
चला
तर इथे पावसाची कमी आहे आता, पडणाऱ्या माणसांची कमी आहे.
हाच माणूस गेल्या वर्षी खूप वेळा पडलेला होता, तो त्या अनुभवाने सांगतोय. चला चिखल नाहीये खरं तर, आज सिमेंट यावर्षी सिमेंट बनवलंय, सिमेंट पिच. चला पाहूया सेकंड राऊंड मध्ये वाट पाहूया आपण. चला बाय बाय.
चला जेवायला, बाय बाय.